नमस्कार, आज आहे 27 ऑक्टोबर आणि आताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भातील. बघा, सर्वात मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर ज्या महिलांना पैसे आले नाहीत आणखी एक रुपया देखील, त्यांचे काय होणार? त्याचबरोबर ज्यांना संपूर्ण रक्कम आली परंतु आता पुढचे हप्ते येतील का नाही आणि योजनेत काय बदल झाला आहे, आता काय काम करायचं आहे किंवा कधी पैसे येणार आहेत याबद्दल सविस्तर. भरपूर महिला अशा असतील की त्यांना आधी जे 7500 रुपये आले आहेत, पण नंतर जे आता वाट पाहत असतील की पुढचा हप्ता कधी येणार आहे, डिसेंबरचा हप्ता कधी येणार आहे, जानेवारीचे पैसे कधी येणार आहेत, तर त्यांच्याबद्दल अतिशय स्पष्टपणे सांगितलेले आहे की पैसे कधी येणार आहेत, तारीख फिक्स झालेली आहे. आणि काही ठिकाणी तर आता बघा असे म्हणत आहेत की तुमचे पैसे आलेले वापस जातील, तर तुमचे जे आधी 7500 आले ते वापस जाणार आहेत का नाही याबद्दल देखील आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. संपूर्ण काय अपडेट आहे आपण सविस्तरपणे पाहणार आहोत, पण त्याआधी सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की लाडकी बहीण योजनेसंदर्भातली छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी बातमी घेऊन आपण येत असतो. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, तर तुमच्यापर्यंत अपडेट पोहोचणार आहेत. तर बघा काय अपडेट आहे आपण आता सविस्तरपणे पाहू. तर बघा, महाराष्ट्र राज्य सरकारची माझी लाडकी बहीण योजना ही योजना राज्यातील महिलांसाठी एक वरदानच ठरत आहे. या योजनेद्वारे राज्यातील गरीब महिलांना आर्थिक सक्षमीकरणासाठी मदत केली जात असून त्यांच्या बँक खात्यात दरमहा थेट रक्कम जमा केली जात आहे. अगोदर महिलांना या योजनेचे 7500 रुपये मिळाले आणि यातच आता महिलांसाठी पुन्हा एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर बघा काय बातमी आहे ते देखील आपण आता पाहणारच आहोत. तर जुलै महिन्यात अर्ज केलेल्या आणि नुकतेच अर्ज मंजूर झालेल्या महिलांना 9600ची रक्कम मिळणार आहे. या रकमेत मागील हप्त्याची थकबाकी समाविष्ट असणार आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीमुळे मतदान पूर्ण झाले असून 23 नोव्हेंबरला याचा निकाल देखील जाहीर झाला आहे. त्यामुळे आता लाडकी बहीण योजनेचा दुसरा हप्ता टप्पा सुरू झाला आहे. यात आता सरकार स्थापनेनंतर या योजनेचा काही महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. तर बघा जे काय बदल आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. तर आता लाडक्या बहीण योजनेचा हा दुसरा टप्पा म्हणावा लागेल. पहिला टप्पा संपलेला आहे, निवडणुका झालेल्या आहेत. योजनेत होणारे महत्त्वपूर्ण बदल काय आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. तर बघा, पहिला टप्पा संपला, आता दुसरा टप्पा चालू झाला आहे. आणि पहिला एक महत्त्वाचा बदल म्हणजे की सरकारची स्थापना झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेत यापुढे 2100 रुपये भेटणार आहेत. तुम्हाला जे आधी एका महिन्याला 1500 रुपये भेटत होते त्या रकमेत वाढ करून आता 2100 म्हणजे 2100 रुपये भेटणार आहे. तुम्हाला माहिती असेल, योजनेचा विस्तार करून अधिक महिलांना लाभ देण्याचे नियोजन सरकारचे असणार आहे. योजनेचा अनेक विस्तार करण्यात येणार आहे. फॉर्म डबल सुरू होणार आहेत. जर तुमच्या नातेवाईकात जर कोणी अनेक फॉर्म भरला नसेल, तुमच्या परिचयात कोणी फॉर्म भरला नसेल, त्यांना सांगा की आता योजनेचे फॉर्म नंतर अनेक एकदा चालू होणार आहेत. त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि सबस्क्राईब करायला सांगायचं आहे. तरच तुम्हाला ज्यावेळेस नवीन फॉर्म निघतील त्यावेळेस अपडेट देईल, त्यावेळेस तुम्हाला सर्वात आधी समजेल. तर बघा, डिजिटल पेमेंट सिस्टीममध्ये सुधारणा करून वितरण प्रक्रिया अधिक सुलभ करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर बघा, DBT माध्यमातून ज्यावेळेस दिवाळीच्या आधी देखील इलेक्शनच्या आधी ज्यावेळेस पैसे वाटप चालू होते त्यावेळेस भरपूर महिलांना पैसे आले व काही महिलांना पैसेच आले नाहीत.
तर त्या डिजिटल माध्यमातून म्हणजे DBT माध्यमात आता मोठे बदल करण्यात येणार आहेत आणि एकदम फास्ट वरून पैसे सोडले की नंतर डायरेक्ट तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत. असे मोठमोठे बदल देखील डिजिटल पेमेंट सिस्टीममध्ये सुधारणा करण्यात येणार आहेत आणि त्यामुळे तुम्हाला पैसे भेटण्यास सुलभता होणार आहे. सरकार म्हणत आहे की आतापर्यंत 2 कोटी 34 लाख महिलांच्या अकाउंटवर आपण 7,500 रुपये सोडले आहेत, 5 महिन्याचे पैसे सोडलेले आहेत. तर तुमच्या अकाउंटवर आतापर्यंत किती रुपये आले आहेत ते तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. सरकार तर म्हणत आहे पैसे सोडले आहेत, पण भरपूर महिला अशा आहेत की त्यांच्या अकाउंटवर पैसे आले नाहीत. तर तुमच्या अकाउंटवर आतापर्यंत किती पैसे आले, किती पैशांचा लाभ झाला आहे तुम्हाला, हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि ज्यांना पूर्ण रक्कम भेटली नाही त्यांचे कधी जमा होणार आहेत पैसे, तर ज्यावेळेस आता मुख्यमंत्र्यांची स्थापना होईल, नवीन मुख्यमंत्री कोण ठरेल त्याच्यावर डिपेंड आहे. जर शिंदे साहेब ठरले किंवा कोणी जरी ठरले, योजना जर अशीच पुढे चालू राहिली तर मात्र तुम्हाला पुढचे देखील पैसे भेटणार आहेत आणि आधीचे देखील पैसे तुम्हाला एकदम त्यासोबत सगळे पैसे भेटणार आहेत. माझी लाडकी बहीण योजना केवळ आर्थिक मदत नाही तर महिलांना सक्षमीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. या योजनेमुळे महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळत आहे. कुटुंबाच्या आर्थिक नियोजनामध्ये सहभाग, ग्रामीण भागातील महिलांना बँकिंग सुविधांसोबत जोडल्या जात आहेत. महिला डिजिटल व्यवहाराबद्दल जागरूकता वाढत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजना हे काय फक्त तुम्हाला पैसे दिले आणि संपले असे नाही. भरपूर महिला अशा आहेत की त्यांचे बँक अकाउंटसुद्धा नव्हते, तर या योजनेमुळे भरपूर महिलांनी बँकेत जाऊन बँक अकाउंट ओपन केले आहे. त्याचबरोबर त्यांना आता काय सेव्हिंग झाली असेल, त्यांच्यापाशी कामाचे पैसे असतील ते देखील आता सेव्ह करता येणार आहे. त्यामुळे योजना आर्थिक निर्भयाकडे नेत आहे महिलांना. या योजनेचा लाभ नक्कीच होत आहे. तर तुम्हाला लाभ होत आहे का नाही तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. आणि जर तुम्हाला काय अडचणी असतील तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता, तुम्हाला नक्की उत्तर दिले जाईल. तर बघा, आता लवकरच महायुतीचे सरकार स्थापन होणार आहे, स्पष्ट झालेले आहे. सरकार स्थापन झाल्यावर आणि मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा पार पडल्यावर मात्र महिलांच्या बँक खात्यात 6व्या हप्त्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे अशी माहिती समोर येत आहे. तर बघा, ज्यावेळेस आता शपथविधी होईल त्यावेळेस सर्व पैसे जे असतील तुमचे आधीचे पैसे राहिलेले असतील किंवा पुढचा हप्ता असेल ती तारीख लवकर ठरवून तुमच्या अकाउंटमध्ये सर्व पैसे एकदम जमा होणार आहेत. आणि जे लागणारा खर्च आहे ते ज्यावेळेस आचारसंहिता संपली होती त्याच्या आधीच याचे नियोजन केलेले आहे. आचारसंहिता लागायच्या आधीच याचे नियोजन केलेले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी आधीच या योजनेचे नियोजन केलेले होते. त्यामुळे ज्यावेळेस आता आचारसंहिता संपेल त्यावेळेस डायरेक्ट महिलांच्या अकाउंटवर पैसे जमा करू असं त्यांनी म्हटले होते. त्यामुळे आता ते म्हणले आहेत की तुम्ही मला निवडून दिले आहे म्हणल्यावर माझं काम आहे, शब्द जो दिला आहे त्याला जागृत राहणं किंवा शब्द पूर्ण करणं हा माझं कर्तव्य आहे असं ते म्हटले आहेत. त्यामुळे 100% बिनधास्त राहा, सर्वांच्या अकाउंटवर पैसे जमा होणार आहेत. जर काय अडीअडचणी असतील तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता, तुम्हाला नक्की उत्तर दिले जाईल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. धन्यवाद.